स्वामी सर्वांना श्री स्वामी समर्थ. बऱ्याच ताईंचे प्रश्न होते, ताई पौर्णिमा आहे रविवारी, देवपूजा करावी की नाही, आपण देवपूजा करू शकतो की नाही? तर बघा, शक्यतो आपण देवपूजा जी आहे ती सकाळी बाराच्या आतच करतो. ग्रहण काळ हा साडेबारा नंतर होणार आहे, तर साडेबारा नंतर तर शक्यतो आपण देवपूजा करूच नाही, कधीच करू नये. त्यामुळे तो प्रश्न तर तिथेच मिटला. आता त्याचबरोबर ताई देवपूजा आपण करू शकतो का? तर दा बाराच्या आत, शक्यतो अकराच्या आतच तुमची देवपूजा ही झाली पाहिजे त्या दिवशी. पण महत्त्वाचं हे आहे की ग्रहण काळ झाल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट जी करायची आहे ती न चुकता करायची आहे, न विसरता करायची आहे. ती म्हणजे ग्रहणाचा ग्रहणाचे जे वेध असतात, ज्या लहरी असतात किंवा जे वेव्ज असतात, ते जसं आपल्यावर पडलं की आपल्याला त्रास होतो, तसंच देवांनाही त्याचा त्रास होतो. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, आठवणीने आठवणीने बारा वाजले की, अगदी बारा वाजले की तुम्हाला तुमचे देव जे आहे ते झाकून ठेवायचे आहेत. कुठलंही वस्त्र घ्या, काही घ्या, तुम्हाला तुमचे देव जे आहे ते झाकून ठेवायचे आहे. पूर्ण झाकून, वस्त्राने झाकून ठेवायचे, कपाटा त्याला दार असेल दाराने बंद करून ठेवा, झाकून ठेवायचे आणि रात्री दीड नंतर उघडायचं किंवा दीड नंतर तुम्ही झोपलेला असाल, सकाळी सकाळी उघडायचे, ते दा उघडायचं आणि त्यानंतर तुम्हाला त्यांना स्वच्छ आंघोळ घालायची आणि त्यांना उजळायचं आहे. पिता पितांबरीणी म्हणा किंवा तुम्ही काय जे देव घासायला वापरता त्याने तुम्ही ज्या पद्धतीने तुम्ही वापरत असाल त्या पद्धतीने तुम्हाला देवांना उजळायचं आहे. कारण जसं आपल्या मनुष्य आपल्या मनुष्य प्र प्रजातींना ह्या गोष्टीचा त्रास होतो, तसंच देवांनासुद्धा ग्रहणाचा त्रास होतो. म्हणून त्यावर ज्या लहरी पडलेल्या असतात, त्या गोष्टी असतात, त्या निघून जाव्यात म्हणून तुम्हाला देवांना स्वच्छ करायचं आहे, उजळून काढायचं आहे आणि देवांची अभिषेक घालून त्यांची पूजा करायची आहे. ही लक्षात ठेवायची गोष्ट आणि त्यानुसारच तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजेच सोमवारी त्या पद्धतीने देवपूजा करायची आहे. श्री स्वामी समर्थ.